नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, अकोला तूर बाजारभाव, कारंजा तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे कारंजा या ठिकाणी सात हजार शंभर रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. महाराष्ट्रामध्ये तुरीचे बाजारभाव वाढण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अतिवृष्टी आणि दुसरे म्हणजे आता घटलेली आवक. या दोन परिस्थितीमध्ये आपल्याला जानेवारी महिन्यामध्ये मागच्या वर्षी आठ हजार साडेआठ हजारपर्यंत तुरीचे बाजारभाव पाहायला मिळाले होते. यावर्षी तुरीचे बाजारभाव वाढणार का? रोजच्या रोज तुरीचे अपडेट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तूर मार्केट रेट मलकापूर असेल, दुधनी असेल, दर्यापूर असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, काटोल असेल, भिवापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर लातूर असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसापासून तुरीच्या बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला दिसत आहे. चला तर जाणून घ्या पहिलं मार्केट. या ठिकाणी सर्वात कमी आवक आलेली आहे आजच्या मितीला. मूर्तिजापूर तूर मार्केट दोनशे तीस क्विंटल आवक आले, सहा हजार ते सात हजार पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मूर्तिजापूर तूर मार्केट सरासरी दर साठ पॉईंट साठ ते सत्तर पॉईंट पंच्याण्णव रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी नागपूर दोनशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार तीनशे ते सहा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते एकोणसत्तर पॉईंट नव्वद. मार्केटमध्ये आजच्या मितीला चारशे ऐंशी क्विंटल आवक आले, बाजारभाव जो आहे सहा हजार ते सात हजार नव्वद रुपये. वाशिम मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते एकाहत्तर रुपये आजचा आपल्याला तूर मार्केट रेट पाहायला मिळतो. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी रेट अकोला तूर मार्केट सहाशे तीस क्विंटल आवक आले, सहा हजार तीनशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर त्रेसष्ट ते सत्तर रुपयाचा लेटेस्ट तूरचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा चारशे सत्तर क्विंटल आवक आले, सहा हजार ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केट सरासरी दर साठ रुपये ते एकाहत्तर रुपयापर्यंत आजचा तूर मार्केट रेट आहे. अमरावती एक हजार तीस क्विंटल आवक आले, सहा हजार पाचशे ते सहा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर सहा हजार, अकोला सात हजार रुपये, यवतमाळ सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये, चिखली सहा हजार सहाशे रुपये, मूर्तिजापूर सहा हजार सातशे रुपये, वरुड सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. तसेच बीडमध्ये सहा हजार सहाशे, वरुडमध्ये सहा हजार तीनशे रुपये, मूर्तिजापूर सहा हजार सातशे, नागपूर सहा हजार आठशे. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.